अरे पाठीमागे जाऊ रे. एक मिनिट, एक मिनिट, जाऊ तिकडे पाठीमागे जाऊ. सुनील, एकच मिनिट बैल.
अत्यंत जबाबदारीचं, खूप मोठ्या परंपरेचं आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी बनवलेल्या, घडवलेल्या या काँग्रेसच्या बालेकिल्ल्याचं अध्यक्ष म्हणून सेवा करण्याची संधी या ठिकाणी मला आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब, आदरणीय अमित भैया देशमुख साहेब, आदरणीय धीरज साहेब, आदरणीय खासदार साहेब या सगळ्यांनी मला दिलेली आहे. आज श्रीशैलदादा उडगेंनी मला औपचारिकरित्या चार्ज दिला, पदभार दिला. ॲडव्होकेट किरण जाधव सरांनी या सुंदर कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. माझ्यासारख्या एका सामान्य कुटुंबातल्या युवकाला एवढी मोठी संधी काँग्रेस पक्षानं दिली आहे आणि यातून पुन्हा एकदा सिद्ध होते की काँग्रेस पक्षच सर्वसामान्याच्या मुलांना न्याय देणारा, त्यांना नेतृत्व देणारा, त्यांना घडवणारा आणि अठरा पगड जाती धर्माच्या हितासाठी लढणारा, छत्रपती शिवरायाच्या स्वराज्य पुन्हा एकदा निर्माण करण्यासाठी लढणारा पक्ष आहे. महात्मा गांधीच्या विचारानं, ज्या विचारानं इंग्रजांना आज जगावर अजेय राज्य केलेल्या इंग्रजांना हरवलं, त्या विचारांना साक्ष ठेवून, त्या विचाराची शक्ती घेऊन शिवरायाच्या आशीर्वादानं, आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या आशीर्वादानं ही लढाई यशस्वीरित्या लढवून दाखवण्याचा संकल्प मी आज केलेला आहे. आणि आदरणीय अमित भैयाच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी जिल्हा परिषद, पंचायत समिती, जिल्ह्यातल्या चारही नगरपालिका, नगरपंचायती आणि <coughs> महानगरपालिका या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांवर काँग्रेसचा झेंडा फडकवण्याचा निर्धार करून मी कामाला लागलो आहे. आज श्रावण सोमवार आहे. हर हर महादेवाच्या जय जयकारात मी ही आज पदग्रहण केलेलं आहे. निटूरला सामसाधनाथाच्या आशीर्वाद घेऊन शिरानपाळा आनंदपाळाच्या आशीर्वादानं आज कामकाजाला सुरुवात करणार आहे. पहिला दौरा करतो.
प्राणाची आहुती देऊन या भारत मातेला स्वातंत्र्य मिळवून दिलं. आदरणीय गांधीजींच्या आशीर्वादानं पंडित नेहरूजींनी हा देश, या देशाचा पाया रचला. सर्व प्रकारच्या विकासाचा पाया रचून देशाला जगासमोर उभं केलं.
त्याला मजबूती आदरणीय इंदिराजींनी दिली. स्वतःची शहादत या देशाच्या एकात्मतेसाठी, या देशाच्या विकासासाठी वंदनीय इंदिराजींनी दिली. त्याच्यानंतर या देशाला आधुनिक बनवण्याचं काम करून या देशाच्या अखंडतेसाठी बलिदान देऊन या देशाला दिशा दिली. संगणक क्रांती ही नेटवर्क, मोबाईल सगळ्या गोष्टीची सुरुवात आदरणीय राजीवजी गांधींनी केली. आणि अत्यंत संकटात सासू पती दोघेही दहशतवाद्याचे शिकार झालेले असताना, शहीद झालेले असताना, प्रतिकूल परिस्थितीत देशाची घसरत असलेली अर्थव्यवस्था, सोनं गहाण ठेवावं लागलं होतं, त्या तिथून ती देशाला महाशक्ती म्हणून पुढे आणण्यापर्यंतची जबाबदारी आदरणीय सोनियाजींनी मनमोहन सिंग, आदरणीय मनमोहन सिंगजी, आदरणीय पी व्ही नरसिंहरावांच्या साथीने केली. धर्माला सुद्धा नेहमी नेहमी ग्लानी येत असते. तशी ग्लानी जेव्हा आता दुष्प्रवृत्तींचं, विघटनकारी प्रवृत्तींचं राज्य देशावर आहे, या ग्लानीच्या संकटाच्या काळात हिमतीनं मोहब्बत की दुकान लावून कन कन्याकुमारी ते काश्मीर भारत जोडो यात्रा करून या सगळ्या देशाच्या दुश्मनाशी हिमतीनं लढत असलेल्या राहुल गांधीजींनी आज देशासाठी जे आव्हान उचललं आहे, देशाला वाचवण्याचं, या देशाची अखंडता एकात्मता राखण्याचं आव्हान उचललेलं आहे, ते उचलत असताना देशभरातील नेते, अनेक नेते, मातब्बर नेते, पद घेतलेले, पैसे कमवलेले घाबरून पळून जात असताना सुद्धा काँग्रेसच्या विचाराचा आदरणीय इंदिराजी, सोनियाजी, राजीवजी, पंडित नेहरू, महात्मा गांधीजींच्या विचाराचा, आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांच्या विचाराचा झेंडा मजबूतीने जे घेऊन उभे आहेत ते आपले आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब आणि अमित भैया देशमुख साहेब. हे अत्यंत सन्मानाचं, अत्यंत जबाबदारीचं आणि अति अत्यंत आव्हानात्मक अशी जबाबदारी आज स्वीकारत आहे. सगळ्यांनी एका आवाजात होऊन जाऊ द्या, हर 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 महादेव.
गडबड करू नका कुणीच. ह्या काँग्रेस भवनमध्ये खाली अध्यक्षीय कार्यालयामध्ये त्यांनी आता नुकताच विशालदादांकडून पद पदभार स्वीकारलेला आहे. आपल्या महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने सचिवपदी श्रीशैलदादा उटगे.
कार्यक्रम आपल्याला लवकरच याच महिन्यात पंधरा दिवसाच्या आतच त्या ठिकाणी घ्यायचा आहे. त्यावेळी खरी मेजवानी आपल्याला जी ऐकायची आहे ती भेटणार आहे. आज केवळ एक औपचारिक आपण एक
पाटील साहेब असतील, कल्याणजी पाटील साहेब असतील, नवगिरे साहेब असतील, या सगळ्यांना देखील पुढील पक्षाच्या कारकिर्दीसाठी मी हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो. माझे जुने सगळेच सहकारी, सगळेच तालुकाध्यक्ष, सगळेच मंडळचे अध्यक्ष, त्यांनी मला दिलेल्या सहकार्याबद्दल त्यांचे मनापूर्वक या ठिकाणी हार्दिक हार्दिक असे आभार मानतो. आपण केलेल्या सहकार्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो.
रूपानं याआधी औसा तालुक्याला हा बहुमान होता, आता हा बहुमान निलंगा तालुक्याला आला आहे.
यांना कसं भाषण करा म्हटलं तर होत नाही. तरी प्रायव्हेट नाही, बातमी लावली मी.
काँग्रेस पक्षाचा.
लातूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षपदी नुकतीच अभयदादा साळुंके यांची निवड झालेली आहे. आज त्यांनी काँग्रेस भवन येथे.
आणि निश्चितच ही जी धाव आहे ती विजयासाठीच असणार आहे याची मला खात्री आहे. आपल्याला येत्या काही दिवसातच या ठिकाणी घ्यायचा आहे मोठा मेळावा घेऊन त्यामध्ये आपले आदरणीय नेते दिलीपराव देशमुख साहेब असतील.
महानगरपालिका या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थावर काँग्रेसचा झेंडा फडकवतो. हे करत असताना आपल्याला भाषण, विचार मंथन बऱ्याच वेळा आपल्याला करायचं आहे, परंतु एकाच गोष्टीची आजच्या क्षणाला आपल्या सगळ्यांना खात्री देऊ इच्छितो, इथं उपस्थित असलेल्या आणि नसलेल्या प्रत्येक काँग्रेस कार्यकर्त्याचा सन्मान वाढवण्यासाठी हा अभय साळुंके सतत प्रयत्न करतो.
आणि निश्चितच जे आपण बॅटन म्हणतो, विजयाची बॅटन आदरणीय उटगे दादांनी आज.